Hi friends, welcome to our channel. आज आपण U K G kindergarten English worksheet पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे Write the missing letter. तर आपण इथे अल्फाबेट घेतलेले आहेत, स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर दोन्हीही घेतलेले आहेत. तर त्यानुसार आपल्याला मिसिंग लेटर लिहायचे आहेत. ए नंतर बी, बी नंतर सी आहे, सी नंतर D, E, F, G, H आहे, आय, जे, के लिहायचं आहे, L, N, O, P, Q आणि आर. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन द्यायचा. नेक्स्ट आहे मॅच the following. एका साईडला कॅपिटल लेटर दिलेले आहेत आणि एका साईडला पिक्चर दिलेले आहेत. A for ant, C for cat, D for doll दिलेला आहे आणि के फॉर काईट. हा एक क्वेश्चन द्यायचा मुलांना. नेक्स्ट आहे Circle the beginning sound of picture. समोर पिक्चर दिलेले आहेत आणि खालती स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटरमध्ये लेटर्स दिलेले आहेत. तर त्या पिक्चराच्या अकॉर्डिंग आपल्याला सर्कल करायचं आहे. तर जी फॉर ग्रेप्स, आपल्याला जीला सर्कल करायचं आहे. नेक्स्ट आहे ट्री. टी बी झेडमध्ये टी, टी फॉर ट्री येतं. यस सन आहे, S for sun. Next आहे ice cream, I for ice cream. Next आहे काईट, के फॉर काईट. असाही एक क्वेश्चन देऊन आपण मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो. नेक्स्ट आहे Circle the correct combination. तर स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर ह्या दोघींचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे दोघांचं. तर ते बरोबर आहे की नाही हे पाहून आपल्याला बरोबर असलेल्या अल्फाबेटला सर्कल करायचं आहे. ए आणि ए बरोबर आहे, डी आणि ओ आहे स्मॉल ओ, तर ते नाही आहे. झेड आणि झेड बरोबर आहे, जी बरोबर आहे, यम बरोबर आहे. टी आणि बी रॉंग आहे. टी कॅपिटलमध्ये बरोबर आहे पण बी आहे ते. क्यू करेक्ट आहे, यफ रॉंग आहे, टी दिलेलं आहे आणि एचचं कॉम्बिनेशन एच बरोबर आहे. तर अशा पद्धतीचाही एक क्वेश्चन देऊन सोडवून घेऊ शकतो. नेक्स्ट आहे मेक अ न्यू वर्ड्स. तर आपल्याला वर्ड्स बनवायचे आहेत. ॲरोच्या साईडचा एक वर्ड घेऊन जो सर्कलमध्ये वर्ड्स आहेत त्याच्यासोबत एफ ए एन फॅन असे वर्ड्स बनवायचे. P A N pan, M A N man अशा पद्धतीचे नवीन वर्ड तयार होतात. नेक्स्ट आहे N U T nut, B U T but आणि सी यू टी कट. अशा पद्धतीची ही वर्कशीट आपण देऊन मुलांच्याकडून करून घ्यायची. असा एक क्वेश्चन घ्यायचा वर्कशीटमध्ये. नेक्स्ट आहे Circle the vowels in the given words. खालती वर्ड्स दिलेले आहेत, त्यामध्ये कोणते कोणते ओवल्स आहेत ते पाहून आपल्याला सर्कल करायचे आहेत. तर ओवल्स कुठले आहेत? A E I O U. तर स्कूलमध्ये डबल ओ आहे, ते ओवल्स आहे. टीचर्समध्ये ई ए ई हे ओवल्स आहेत. नेक्स्ट आहे फ्रेंड. फ्रेंडमध्ये I E हे ओवल्स आहेत. अर्थमध्ये ई ए आणि नोटबुकमध्ये ओ, ई आणि डबल ओ. अशा पद्धतीच्याने आपण मुलांच्याकडून वर्कशीट सोडवून घेऊन त्यांची इंग्लिशची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.